श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. आपल्या सर्व समस्यांचे समाधान म्हणजेच शिवलिंग. आपल्याला सगळ्यांना असे वाटत असते की घरामध्ये खूप परेशानी चालू आहेत, जीवनामध्ये खूप संकट खूप आहेत, खूप कष्ट आहेत, आपल्याला काय करायला पाहिजेत? तर हा संसार आहे, यामध्ये सुख आणि दुःख येत आणि जात राहतात. आपल्या कर्मानुसार आपल्याला सर्वांना भोगावेच लागते. जे आपल्या भाग्यामध्ये लिहिलेले आहेत, आपण जे कर्माचे फळ घेऊन आलेलो आहेत ते तर भोगावेच लागेल, त्यातून आपण वाचू शकत नाही. पण आपण कुठेही भटकत बसू नयेत. आपल्या जीवनाचा एक लक्ष केवळ एक महादेवांना घेऊन आपण चाललो तर अवश्य आपल्या प्रत्येक परेशानीची समाधान मात्र केवळ भगवंताच्या शिवलिंगापासून येत असते. आपण कोणापाशीही गेले तरीही अंतिम देवापाशीच यावे लागते. त्यामुळे महादेवाच्या भक्ताला घाबरण्याची आवश्यकता नाही. आपल्याला फक्त सरळतेने हे दोन कार्य करायचे आहेत. मात्र आपण केलेले सत्कर्माचे फळ आपल्याला आज नाही तर उद्या अवश्य प्राप्त होते. हे दोन कार्य खूप सोपे आणि सरळ आहेत. आपल्या जीवनामध्ये एक बदलाव बघायला मिळेल, पण आपल्याला हे कार्य खूप विश्वासाने करायचे आहेत. आपण घाई गडबडीमध्ये करतो आणि आपल्याला असं वाटते की आपण आपले एका दिवसात सगळे काम पूर्ण होईल, पण देवाच्या भक्तीमध्ये परीक्षा ही असतेच. केवळ आपण आपल्या मनोकामनाच्या सिद्धीसाठी उपाय करणे हे चुकीचे आहे. देव आपले सहयोगी बनतील, सहाय्यता करतील, तेच आपले सहाय्यक आहेत. आपण त्यांच्यापाशी जायचे नाही तर मग कोणापाशी जाणार? अंतिम महादेवाचे द्वार हेच आहेत. तर आपल्याला त्यांच्याकडून भेटणार नाही तर मग कोणाकडून भेटणार? आपण भक्त आहेत, आपली मनोकामना राहणारच. आपण पारिवारिक लोक आहेत, परिवारामध्ये राहणारे लोक आहेत. आपल्याला आपल्या जीवनामध्ये खूप काही प्राप्त करायचे असते. तर ह्या कार्यामध्ये आपली श्रद्धा आणि विश्वास खूप महत्त्वाचे आहेत. हे कार्य आपल्याकडून जोपर्यंत होत असेल तोपर्यंत करण्याचे प्रयत्न करावे. या दोन कार्यामुळे आपले अनेक कार्य सिद्ध होतील. तर आपले पहिले कार्य हे आहेत की आपल्या प्रत्येक कठीणातील कठीण समस्याचे समाधान हे पहिल्या उपायामध्ये आहेत. तर आपल्याला शिवालयामध्ये जाऊन पहिले काम आपल्याला शिवलिंगावर जल आणि काळे तीळ अवश्य महादेवाच्या मंदिरामध्ये दररोज अर्पण करावे लागेल. जल आणि काळे तीळ ही साधारण समजू नयेत. तर जल आणि काळे तीळ हे महादेवाच्या पूजेमध्ये आणि आपल्या जीवनासाठी खूप उपयोगी आहेत. त्यामुळे प्रत्येक शिवभक्तांनी सकाळी स्नान वगैरे करून एक जलपात्र भरून घ्यावेत आणि त्या जलामध्ये थोडेसे काळे तीळ, चांगले स्वच्छ आणि दाणेदार काळे तीळ त्या जलामध्ये टाकावेत आणि महादेवाच्या मंदिरामध्ये जावे आणि महादेवाला प्रणाम करून खूप प्रेमाने दोन्ही हातांनी भगवान शिवावर जल आणि काळे तीळ अर्पण करावे. जल आणि काळे तीळ हे प्रत्येक ग्रहांची शांती, प्रत्येक दोषाची शांती निवारण्यासाठी काळे तीळ सर्वोत्तम आहे. आपण लाखो करोडचे आपण उपाय करत असतो. आपल्या डेली रुटीनमध्ये प्रयत्न करावे की आपण शिवालयामध्ये जाऊन जल आणि काळे तीळ अर्पण करावे किंवा मग आपल्या घरामध्ये महादेव विराजमान असेल, शिवलिंग असेल तर घरामधील शिवलिंगावर काळे तीळ आणि जल अर्पण करावे. काळे तीळ हे प्रत्येक कार्याच्या सिद्धीचे पहिले समाधान आहे. फक्त काळे तीळ अर्पण केल्याने सर्व काम सिद्ध होतात. असे कोणतेही काम नाही आहेत की ते काळ्या तिळाने सिद्ध होणार नाही. कोणतेही असे देव नाही की त्यांना काळे तीळ प्रिय नाही. तर त्यामुळे काळ्या तिळाचे प्रयोग सदैव महादेवाच्या पूजेमध्ये जास्तीत जास्त करण्याचे प्रयत्न करावे. लक्ष्मीची वृद्धी काळ्या तिळाने होते. अनेक प्रकारच्या ग्रहांची शांती काळ्या तिळाने होते. अनेक कठीणातील कठीण समस्यांचे समाधान काळ्या तिळाने होते. तर शिवलिंगावर काळे तीळ आणि जल अर्पण करावे आणि आपल्याकडे तीळ असेल तर ते शिवलिंगावर अर्पण करून यावे. एवढे काम करायचे आहेत. हे आपले पहिले कार्य सिद्ध होईल.
जर आपल्याला आपल्या महादेवाच्या द्वारावर भरोसा आहे तर कोणत्याही दुसऱ्या द्वारावर जाण्याची जरूरत पडणार नाही. त्यामुळे महादेवावर विश्वास करणाऱ्या भक्ताला ही पहिले कार्य जल आणि काळे तीळ भोले बाबांना अर्पण करावे. तर दुसरे जे कार्य आहे ते ओम नमो भगवते रुद्राय ह्या मंत्राचा अवश्य नित्य जप करावे. हा केवळ मंत्र मात्र नाही आहे, हा जीवनाचा संपूर्ण साधना आहे. ओम नमो भगवते रुद्राय, मी कोणाला प्रणाम करत आहे तर मी रुद्राय भगवंताला नमन करत आहेत. जे आपल्या भाग्यामध्ये ब्रह्माजीने लिहिलेले आहेत ते तर आपल्याला मिळत असते, पण जे आपल्या भाग्यामध्ये ब्रह्माजी लिहिण्याचे विसरले आहेत ते महादेवाच्या पूजाने प्राप्त होते. जर आपल्याला विश्वास असेल तर ह्या मंत्राला रुद्राक्षाच्या माळेने अवश्य जप करावे किंवा आपले डोळे बंद करून जपावे किंवा भगवान शिवावर जल अर्पण करत्या वेळेस जप करावे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.